आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
राकेश माळी यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे भव्य दिव्य फटाक्याच्या आतिषबाजीने उद्घाटन. भजनी मंडळ, महिला, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार प्रतिनिधी करवी उद्घाटन. शिंदखेडा येथील सामाजिक कार्यकर्ते आणि माजी केंद्रीय मंत्री, विद्यमान खासदार प्रफुल्लभाई पटेल यांचे स्वीय सहाय्यक राकेश माळी यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं दिनांक 5 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 5 वाजता माळीवाडा जनता नगर येथील ज्येष्ठ महिला, पुरुष पत्रकार प्रतिनिधी आणि महिला भजनी मंडळीच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन फीत कापून भव्य दिव्य फटाक्याच्या आतिषबाजी करून संपन्न करण्यात आले. महिला प्रतिनिधींकडून सामाजिक कार्यकर्ते राकेश माळी व कलाताई माळी यांचा विशेष सत्कार यावेळी करण्यात आला. सदर कार्यालयात संत सावता माळी व्यायामशाळेच्या जवळ सुरू करण्यात आले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या कलाताई माळी, संत सावता माळी व्यायामशाळेचे युवक, ज्येष्ठ महिला, पुरुष, भजनी मंडळ, महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. या कार्यालयात विविध शासकीय योजना, आरोग्य योजना, बँकांची कागदपत्रे अद्ययावत करण्याचं काम विनामूल्य करण्यात येणार आहे. कार्यक्रमासाठी राकेश माळी मित्रमंडळाने परिश्रम घेतले. यावेळी ज्येष्ठ भजनी मंडळ महिलांनी राकेश माळी यांनी जनता नगर आणि माळीवाडा नागरिकांना जनसंपर्क कार्यालयातून विविध सुविधांचा लाभ मोफत मिळणार असल्याचं समाधान व्यक्त करत राकेश माळी यांचं विशेष आभार मानले. सूत्रसंचालन प्राध्यापक दीपक माळी तर राकेश माळी यांनी आभार मानले. भव्य डोळे तपासणी, मोफत चष्मे आणि विनामूल्य मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर. नाव नोंदणी दिनांक 6, 7, 8 आणि 9 ऑक्टोबर, वेळ सकाळी 10 ते 5 पर्यंत सुरू राहणार असून जनसंपर्क कार्यालय, संत सावता व्यायामशाळा, माळीवाडा, शिंदखेडा येथे होणार असल्याचं जास्तीत जास्त रहिवासी नागरिकांनी लाभ घेण्याचं आयोजक श्री राकेश भाऊ माळी व श्रीमती कलाताई सुकलाल माळी यांनी आवाहन या प्रसंगी केले आहे. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
पैकी बरेच जण ज्येष्ठ मंडळी असेल, भजनी मंडळी, महिला, माता भगिनी यांना पाच वेगवेगळ्या वाहनांमधून, लक्झरी गाड्यांमधून आपण सर्वजण तीर्थयात्रेसाठी जाऊन आले शिर्डी, पंढरपूर आणि अक्कलकोट या ठिकाणी. आणि ते काम पुढे लगेच थांबू नये याच्याकरता म्हणून आपल्या वेगवेगळ्या योजना आहेत, त्या सगळ्या योजना पण आपण या ठिकाणी घेणार आहेत. काय काय आपल्याला याच्यामध्ये करता येणार आहे. आपण इथून गावात जातो, आपल्याला साधी झेरॉक्स करायची असेल तरी एखाद्या पोराला गावात पाठवावं लागतं की आपल्याला त्या ठिकाणी काय करावं लागणार आहे. बँकेचं काम आहे, रेशन कार्डचं काम आहे, आधार कार्डचं काम आहे, त्यांचं लिंकिंग करावं लागतं. वेगवेगळ्या योजना असतात. तुमची लाडकी बहीण योजना आहे महिला भगिनींच्या करता. आणि या सगळ्या योजनांमध्ये बँकामध्ये ज्या अडचणी निर्माण होतात, या अडचणी किंवा शासकीय कामामध्ये रेशन कार्ड आणि सगळ्या गोष्टींच्या करता ज्या आपल्याला अडचणी होतात, त्या सगळ्यांच्या करता इतर ठिकाणी पैसे लागतात. तुम्हाला या ठिकाणी पैसे लागणार नाही. हे कार्यालय तुमच्यासाठी उघडं असेल. आपल्या सोयीने आपण यायचं आहे आणि या ठिकाणी आपलं काम करून घेऊन जायचे आहेत. जेणेकरून तुम्ही बँकेत जाणार, तहसील कार्यालयामध्ये जाणार, तलाठीकडे जाणार, हे सगळे काम एक रुपया न देता इथून फुकट होईल. आणि हे काम करण्यासाठी तुमच्या घरी कोणी आलं आणि सांगितलं की राकेश भाऊकडे करून देतो आणि मी 100 रुपये लागणार आहेत, तर डायरेक्ट राकेश भाऊला फोन करायचा आहे तुम्ही. हे काम फुकट आहे, विनामूल्य करण्यात येणार आहे. आणि याची आणि निवडणूक आली आणि लगेच मुलीसने उभा उभा आहे आडे, ही गोष्ट नाही. हे कायमस्वरूपी आहे. कार्यालय उभं करण्यासाठी आणि सगळं तेथे स्टाफ देण्यासाठी खर्च करावा लागतो. तो खर्च राकेश भाऊ आपल्या या मातृभूमी करता, त्यांची या ठिकाणी कर्मभूमी आहे आणि आपला तालुका त्यांचं मातृभूमी आहे, त्याच्याकरता हे यापुढे देखील ते करतच राहणार आहेत.
माळी महिला भजनी मंडळ श्री संत सावता महाराज. माझा स्वतःचा अनुभव सांगते मी. मला या वर्षी यात्रेला जायला भेटलं नव्हतं. माझी सगळी गँग गेली, म्हणजे भजनी मंडळ. मला एवढं रडू यायचं, 8 दिवसपर्यंत रडली मी. मला माझ्या पांडुरंगाची भेट झाली नाही. पण असा माझ्या पांडुरंग दारी आला ना, म्हणजे भाचा त्यांचं लहानपण म्हणजे आमच्या गलीत गेले. मला असं वाटायचं राकेश माळी ओळखतील का नाही ओळखतील. त्यांनी डायरेक्ट सांगितलं, सांभाळा मामी म्हणे, पडशाल म्हणे. म्हटलं, ओळखलं का तुम्ही? हो. मग आम्हाला अशी यात्रा केली, अशी यात्रा केली भाऊने, तर म्हणजे चहा पिण्याचा सुद्धा भूक राहायची नाही. मी सांगितलं, का भाऊ म्हटलं, निसा आम्हाला बिस्किटचा पुडा दिला असता आणि चहा दिली असती म्हटलं. नाही मामी म्हणे, पोटभर खा. पोटभर जेवलो. आणि अशा आजी होत्या आमच्या गाडीमध्ये, त्यांना उतरायला चार लोक लागायचे. त्या आजी पण असेल इथं, त्या आजी पण असेल, आमच्या यात्रेत होत्या, आमच्या गाडीत होत्या. पण अशी सोय केली श्रावण बाळाने, तर त्यांना ती म्हणजे ती गाडी कधीच पाहिली नव्हती बरं का. ती गाडी कधीच पाहिली नव्हती, मी सुद्धा पाहिली नव्हती. तो श्रावण बाळ झाला माझा भाचा आणि त्या सगळ्या आजींना भगवंतापर्यंत भेट केली. नुसतं पांडुरंगाची भेट नाही, स्वामी समर्थ, शिर्डीचे साई बाबा आणि पांडुरंगा यांची भेट केली. राकेश दादाला असा यश मिळावा, त्यांच्या मनाच्या इच्छा सगळे पूर्ण व्हावा, माझं हे सांग. मी उभं राहणार आहे, मी निवडणार आहे, यांच्यासाठी तुम्हाला घेऊन जाणार आहे, असं नाही होतं त्यांची इच्छा. आम्ही त्यांच्याकडे ना, त्यांच्याकडे आम्ही 5 वर्षापासून भजनाला जात आहे. ते ताई साक्षी आहेत, हा आहेत का नाही ताई? बोला.
बरोबर.
5 वर्षापासून जात आहे आम्ही, हा, त्यांच्या वडिलांच्या पुण्यस्मरण निमित्त आमचं भजन राहायचं. बस माझं एवढंच बोलणं. तर रामकृष्ण हरी सगळ्यांना.
तीन तीर्थयात्रेमध्ये गेलो होतो, सगळ्यांना सहकार्य केलं दादांनी आणि सगळी व्यवस्था केली. घरी करत नाही, घरचे लोक करत नाही एवढे दादांनी सगळ्यांची व्यवस्था केली आणि सुखरूप घरी आलो. हेच परमेश्वराची पूर्णता झाली. हाच माझा खरा आनंद आहे. आणि असंच प्रवाशांना नेत राहावं. कुणाच्या काही गरजा राहता, कुणाच्या काही जाणं शक्य होत नाही, अशा लोकांना दादा घेऊन गेले, हे खूपच महत्वाचं झालं. काही ताई म्हणजे पाच गाडीमधून 200 महिलांचं पंढरपूर बघितलेलं नव्हतं. कोणी म्हणे माझं पहिल्यांदा, कोणी म्हणे मी बघितलंच नव्हतं. अशा दादांनी पूर्णतः भाव घेतला आणि त्यांच्या सगळ्यांच्या मनोगता पूर्ण केला. ह्याच आमचा सगळ्यांचा पूर्ण आनंद होता. हीच माझी पांडुरंगाजवळ विनंती आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.